कपटी सावत्र भावांना योग्य जागा दाखवा, लाडकी बहीण योजनेवरून मुख्यमंत्री शिंदेंचा विरोधकांवरती निशाणा, तरी खटाखट नव्हे तर फटाफट योजना, फडणवीसांचं विधान. योजना 5 वर्ष सुरू ठेवायची असल्यास पुन्हा महायुतीचं सरकार आलं पाहिजे, उपमुख्यमंत्री अजितदादांचं लाडक्या बहिणींना आवाहन. महाराष्ट्रात पुन्हा महायुती सरकार, टाइम्स now नवभारतचा ओपिनियन पोल, भाजपाला विधानसभेत 95 ते 105 जागा मिळण्याची शक्यता, तर शिंदेंच्या सेनेला 19 ते 24 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 7 ते 12 जागांचा अंदाज. विधानसभा निवडणुकीत छगन भुजबळ मतदारसंघ बदलणार असल्याच्या चर्चा, येवल्याऐवजी Nashik मधील दुसऱ्या सुरक्षित मतदारसंघाची भुजबळ चाचपणी करत असल्याची माहिती. आमदार संजय गायकवाडांनी कापला तलवारीने केक, पोलीस शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाडांवरती गुन्हा दाखल करणार का याकडे लक्ष. कोलकात्यातील घटनेवरून मार्डनंतर आता IMA सुद्धा आक्रमक, IMAचा देशव्यापी संप, राज्यातील आरोग्य सेवांवरती परिणाम. बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवरती होत असलेल्या अन्यायाविरोधामध्ये सकल हिंदू समाज आक्रमक, Nanded मध्ये बंद, Nashik मधील राड्यानंतर पोलीस अलर्ट मोडवर. रितेश राणेंच्या नेतृत्वामध्ये आज उल्हासनगर आणि भांडूपमध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चा, धर्मांतर आणि लव जिहादवरून राणे मोर्चामध्ये उतरले.